माझ्या आवडत्या विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष आहे का? हा, तर आपण क कपाचं शिकलं काल, शिकलं की नाही? क कपाचं शिकलं, सगळ्यांना क माहिती आहे की नाही? मग आता मला बघायचं की तुम्हाला क कपाचं तुमच्या लक्षात आहे की नाही. तर आता या ठिकाणी आपण काय करायचंय, फळ्यावर सगळ्यांनी, बोर्डवर सगळ्यांनी बघा. या ठिकाणी क आवाज ऐका, क अक्षराला गोल करायचंय. जिथं तुम्हाला असं क दिसेल त्या क ला तुम्हाला गोल करायचं. मी काही शब्द लिहिलेत की जे शब्द तुम्हाला वाचता येणार नाहीत, तुम्हाला काय करायचंय, याच्यामधलं फक्त क कुठं आहे बघायचंय आणि त्या क ला गोल करायचंय. आता उदाहरणामध्ये हे तुम्हाला वाचता येणार नाही पूर्ण, पण हा हे आहे कळी, मी तुम्हाला सांगितलं कळी. आता याच्यामध्ये क कुठे दिसायला पहिल्यांदाच आहे, मग ह्या क ला अशा प्रकारे गोल करायचंय. कळालं? मी जसं तुम्हाला दाखवले करून मी प्रत्येकाला उठवणार आहे आणि इथं करायला लावणार आहे बोर्डवर. लाईन सुरू करूया का आपण? आयुषी हे घे खडू आणि सकाळमध्ये क कुठं आहे बघ. बरोबर आले की टाळ्या वाजवायच्या, बरोबर आहे का तिचा? हा छान. आरिशा या इकडं. आता हे कागद, हे कागद मध्ये क कुठे आहे त्या कला गोल करायचं. शाबास. कार्तिकी ये. आता खालचा शब्द आहे काजळ, त्याच्यामध्ये क कुठं आहे त्याला बघायचं आणि गोल करायचं. काजळ, हा गोल करायचं त्याला. शाबास. तारा चल, वरच्या शब्दात इथं कणीस आहे, कणीस, त्याच्यामध्ये कला गोल कर. छान. लावणी, त्याच्या खालचा जो शब्द आहे भाकरी आहे, त्या भाकरीमध्ये क ला गोल कर. कुठं आहे क? छान. राधिका चल, त्याच्यामध्ये पताका हा शब्द आहे, त्याच्यामध्ये क ला गोल कर. छान. वैष्णवी हा छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. गणेश उठ. बेडूक मध्ये, बेडूक मध्ये क ला गोल कर. छान, टाळ्या वाजवा. हा रुद्राक्ष हे खालचा शब्द आहे करवत, करवत मध्ये कला, हा कला गोल कर. हा छान. निखिल खालचा शब्द काम आहे, त्याच्यामध्ये कला गोल कर. छान. या प्रतीक प्राण आहे, कानामध्ये कला गोल कर. वरचा वरचा वरचा. हा शाबास. कपाळ आहे, हे कपाळ, ह्याच्यामध्ये कला गोल कर वर कुठे आहे? शाबास. कार मध्ये क कुठे आहे बघ. हम्म छान. आता आणखी एक शब्द लिहावा लागेल आपल्या आदित्यसाठी. थांब आदित्य, सांगा बरं कवरचा शब्द. काळा. हम्म. आदित्य ये बेटा, गोल कर. छान, जोरात टाळ्या वाजवा. मस्त. आता आपण क शिकलं, क च्या नंतर कोणतं अक्षर शिकलं? म. म म पण आपण असंच घेऊया. आता विद्यार्थ्यांनो आपण काय करायचंय, म अक्षराच्या म ला गोल करायचंय. वा, नंदिनी आली, नंदिनी शाळेत आली, टाळ्या वाजवा सगळ्यांनी नंदिनीसाठी. नंदिनी इकडल्या लाईन मध्ये बस. छान, नंदिनी आली की नाही शाळेत लवकर? आता उद्याच्या पेक्षा लवकर यायचं हा नंदिनी. हा बघा, म अक्षरा आवाज ऐकायचा आहे, म अक्षराला गोल करा. इथं म दिलंय का नाही दिसायला सगळ्यांना? हे ह्याला काय म्हणायचं? म. म कशाचं, म कशाचं रे?
मगरीचं, माठाचं म, म आहे की नाही? म वरचे मी या ठिकाणी शब्द लिहिलेत, सगळ्यांना दिसायला आहेत? पण हे शब्द तुम्हाला वाचता येणार नाहीत. आदित्य नीट लक्ष द्यायचं. आणि म शब्द तुम्हाला वाचता येणार नाहीत, पण त्याच्यामध्ये म वरचे शब्द वाचता येणार नाहीत, परंतु त्या अक्षरामध्ये, त्या शब्दामध्ये म तुम्हाला शोधता येईल का बेटा? तर आता मी सगळ्यांना लाईन ना आता इकडून घेतलं होतं, आता मुलांकडून. प्रतीक आहे बेटा. हा, म अक्षर या पहिल्या शब्दा शब्दामध्ये कुठं आहे म? बघ बरं, म ला गोल कर, वरच्या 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 सगळ्यात. हा शाबास, जोरात टाळ्या. वा वा वा, प्रतीकने छान केलं. हा कार्तिक वाघमारे या, त्याला छान टाळ्या वाजवा. हा कार्तिक, गीते, दोघे दोघे कार्तिक आहेत ना वर्गात. हम्म एकच ठिकाणी आहे का मग? छान, म्हणजे दोन ठिकाणी आले. मामीमध्ये हा मासा आहे, ह्या मासामध्ये मग कुठं आहे? हा करा गोल. छान, पटकन पुढे. हा गणेश या पटकन. हा छान, आता हे मस्तपैकी छान केलंस. आता ह्या शर्टचं बटन लावायला पाहिजे की नाही बेटा? हे हे बटन हे बघ बरं कसं झालंय, लाव बरं व्यवस्थित. हा असं बटन लावायचं व्यवस्थित यायचं शाळेमध्ये. हम्म छान. हा रुद्राक्ष ये बेटा. हम्म मराठी हा शब्द आहे, मराठीमध्ये म कुठे आहे त्याला गोल कर. हा करायचं गोल. निखिल, हा शब्द मोर आहे, या मोर मध्ये म कुठे आहे बघ, त्याला गोल कर. हा मस्त. पुढे सारा, सारा कमल, कमल हा शब्द आहे, कमलच्या ठिकाणी मला गोल कर. छान. श्रावणी ये, खालचा शब्द आहे मल, मल मल हा शब्द मल मल आहे, मला गोल करायचं. म कुठं कुठं आहे बघायचं आणि गोल करायचं. हा छान, टाळ्या वाजवा. बघा तिने दोन्ही म शोधून काढले. हा चल राधिका, वरचा शब्द आहे मधमाशी, ह्याच्यामध्ये म कुठं कुठं आहे बघायचं आणि गोल करायचं. छान. आणखी कुठं आहे का? एकच होता का ग म? हा छान छान. पुढं वैष्णवी आहे. हा मगर या शब्दामध्ये म कुठं आहे त्याला गोल कर. छान. हा चला आयुषी, आयुषी. हा राम मध्ये म. छान, जोरात टाळ्या वाजवा. आयुषा चल बेटा ये. वर आहे मावशी, तुला पोहोचेल का मावशी? वरचा शब्द पोहोचेल का? नाही पोहोचणार ना, तू छोटी आहेस. थांब, पोहोचेल का? वा वा शाबास, जोरात टाळ्या आयुषासाठी. हा कार्तिकी. हा सरगम मध्ये म कुठे आहे बघ बरं, हा सरगम शब्द आहे, त्याच्यामध्ये म कुठे आहे? छान, टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी. हा नंदिनी, उद्या लवकर येणार आहे नंदिनी, आहे की नाही नंदिनी? हा, चला मणीमध्ये, हे मणी आहे शब्द आहे काय? मणी. मणीमध्ये म कुठे आहे बघ. शाबास, छान, टाळ्या वाजवा. विद्यार्थ्यांनो आता आपल्याला ल आवाज ऐकायचा आहे. ल म्हणा बरं, ल अक्षराला गोल करायचंय. आपण ल शिकलो आहे का नाही? बघू आता कुणा कुणाला ल समजत आहे. हा आयुषी, हा बैल हा शब्दामध्ये ल कोणता आहे? छान. हा आरिशा, पेला हा शब्द याच्यामध्ये ल कुठे आहे बघ. ल हा इथं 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 बरं ठीक आहे. लाडू मधला ल. छान, टाळ्या वाजवा. कार्तिकी, हा, पेलामध्ये ल कुठे आहे बघ. छान. नंदिनी, गाल याच्यामध्ये ल कुठे आहे? छान. सारा, मला ल त्याच्यामध्ये ल. छान. श्रावणी, वेल या शब्दामध्ये ल ला गोल कर. छान. राधिका, लाल याच्यामध्ये ल ला गोल कर. हा, छान. वैष्णवी, हा चल, लांब याच्यामध्ये ल ला गोल कर. हा हा, गणेश ये बेटा. हा ढाल शब्द याच्यामध्ये ल ला गोल कर. ल ला गोल कर. ल लसणाचं ल. हा, कर गोल. छान. हा रुद्राक्ष, हा, लसूण, लसूण मध्ये ल ला गोल कर. हा, छान. पुढं निखिल, पालक मध्ये ल ला गोल कर. हम्म. कशाला गोल केला बेटा तू? काय करायचंय आपल्याला? तू सांग, काय आपण कशाला गोल केलो? कशाला?
पालक.
मग आपल्याला कशाला गोल करायचंय?
मला लला.
मग तू कशाला केलास? कशाला केलास तू? मग आपल्याला कशाला करायचं होतं? ल ला. छान. प्रत्येकाच्या पालामध्ये ल कुठे आहे बघ, ल ला गोल कर. ल ला बघ, ल कुठे आहे? ल लसणाचं ल कुठे आहे? त्याच्यामध्ये कुठे आहे? हा, मग कर गोल.
म्हणजे भाजी.
हा हा, चल कार्तिक. हा, मालक याच्यामध्ये ल ला गोल कर. ल ला गोल कर. ल हे असलं ल कुठे दिसायला बघ तुला? ल असं अक्षर कुठे आहे? ह्याच्यामध्ये कुठे आहे? ह्याच्यात ह्याच्यात हा, असलं असलं रे, असलं कुठे आहे? हा, बरोबर आहे, त्याला गोल कर. हा चल. हा आदित्य, बरोबर. हा का, हा का ल ल ल ला गोल कर. ल ला ल ला ल ला म्हणले ना बेटा मी. ल ला गोल कर. छान. कार्तिक चल, भालामध्ये ल ला गोल कर. छान, मस्त.